काल दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास भावेश बाहेती यांनी त्यांचे जे दोन काम करणारे लोक होते त्यांच्या बाहेती मार्केटमध्ये, त्यांना HDFC बँकेचा 1 करोड रुपयाचा चेक देऊन बँकेत कॅश विड्रॉ करण्यासाठी पाठवलेलं होतं. विठ्ठल हजारे आणि ज्ञानेश्वर बायस असे हे दोघंजण स्कूटीने HDFC बँकेमध्ये गेले. तिथून 1 कोटी रुपये कॅश त्यांनी काढलेली होती. त्याचबरोबर 15 लाख रुपये त्यांनी बाहेती यांच्या मित्राकडून सुद्धा घेतलेले होते. असे मिळून 1 कोटी 15 लाख कॅश घेऊन जात असताना हिंगोली रोड येथे उड्डाण पुलाच्या बाजूला दोन अज्ञात इसम मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्या दोघांना रॉडने मारहाण केली. मागे जो बसलेला माणूस होता त्याला आणि समोरचा जो विठ्ठल हजारे आहे त्याला सुद्धा चाकूने एक दोन ठिकाणी वार केला आणि ती पैशाची जी बॅग होती ते घेऊन हिंगोलीकडच्या बाजूला पसार झालेले होते. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, इथले SDPO, police ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि LCBचे प्रभारी अधिकारी या सर्वांनी घटनास्थळाला भेट दिली. हे जे दोन लोक होते, विठ्ठल हजारे आणि ज्ञानेश्वर बायस, जे जखमी झालेले होते, त्यांच्याकडून घटनेची माहिती घेतली आणि तपासाला सुरुवात केली. रात्री HDFC bank असेल किंवा जो पूर्ण रूट असेल मार्केटपर्यंतचा, बाहेती मार्केटपर्यंतचा, त्या सर्व ठिकाणचे CCTV तपासण्यात आले. त्याचबरोबर फिर्यादीने जी काही माहिती सांगितली होती त्याप्रमाणे, त्या वर्णनाप्रमाणे जे लोक या घटनेमध्ये सामील होते त्यांचा सुद्धा शोध सर्व हॉटेल्स, लॉजेस वगैरे या ठिकाणी चेक करण्यात आला. नाकाबंदी लावण्यात आली. फक्त वाशीम जिल्ह्यातच नाही तर पूर्ण रेंजमध्ये मला सुद्धा त्यांनी माहिती दिल्यानंतर संध्याकाळी सर्व पाचही जिल्ह्यामध्ये नाकाबंदी लावण्यात आली. त्याचबरोबर शेजारच्या हिंगोली जिल्ह्यात सुद्धा आपण नाकाबंदी लावायला तिथल्या पोलीस अधीक्षकांना कळवलेलं होतं. हे सर्व चालू असताना जे आपल्या रेंजमधले जिल्हे आहेत, अकोला असेल, यवतमाळ असेल, अमरावती ग्रामीण असेल, तिथून सुद्धा रात्री उशिराने स्थानिक गुन्हे शाखेच्या टीम त्यांच्या मदतीसाठी पाठवण्यात आलेल्या होत्या. आणि त्यानंतर आज सकाळी CCTV footage आणि त्यात जे काही संशयित हालचाली वर्णनाप्रमाणे मिळालेल्या होत्या त्याचा शोध घेतला असता त्या वर्णनाचा विजय गोटे नावाचा माणूस या घटनेमध्ये असल्याचं निष्पन्न झालं आणि त्याला जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं तेव्हा विचारपूस केल्यानंतर आणि त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केलं. त्याचबरोबर या गुन्ह्यात त्याचा भाऊ संजय गोटे हा सुद्धा सामील असल्याचं दिसून आलेलं आहे. आता दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्याचबरोबर आतापर्यंत 1 कोटी 2 लाख रुपयाची रोख रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. पुढचा तपास चालू आहे. यांना कोण कोण इतर आरोपी सामील होते त्याच्याबद्दलची माहिती, त्याचबरोबर उर्वरित जी रक्कम आहे 13 लाख रुपये ती कोणाकडे आहे त्याच्याबद्दलची माहिती इतर आरोपीकडून मिळेल आणि पोलीस अधीक्षक वाशीम आणि त्यांची सर्व टीम यांनी अतिशय चांगलं काम करून एकदम 24 तासाच्या आतमध्ये हा गुन्हा उघडकीस आणला आणि जे काही एक गंभीर गुन्हा घडलेला होता त्याचा उघडकीस आणण्यासाठी उघडकीस आणलेला आहे. तर बाकीचं जे काही प्रगती याच्यामध्ये होईल तपासामध्ये ते निश्चितपणे पुन्हा जे उद्या किंवा परवा तुम्हाला निश्चितपणे देण्यात येईल. धन्यवाद.